दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मोराळ क्षेत्रासाठी हे अत्यंत महत्त्वाचे. भक्तांची निर्मिती कशी होणार, कोणतं भक्त यायचं, कोणत्या भक्ताकडं काय करायचं, एवढं सुद्धा भगवंतांनी नियोजन नियोजन केलं. आज्ञा बघा. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक सव्वीस दहा दोन हजार सतरा, वेळ सहा वाजून पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटं. या ठिकाणची कार्यक्षमता वाढल्याने असंख्य असे भक्त या ठिकाणी पोचणार आहेत, असंख्य पोचणार आहेत. या ठिकाणी असलेल्या कार्यशील भक्तांचे पूर्ण दुःखाचे या ठिकाणी निवारण होईल. या ठिकाणी जो भक्त कार्यशील असेल त्याच्या पूर्ण दुःखाचं निवारण होईल हे भगवंताने वचन दिलंय. म्हणून ही मोराळ क्षेत्र कार्यशील ह्या क्षेत्रात असणाऱ्या भक्तासाठी किती मोठं आहे बघा. पूर्ण निवारण होईल व काही कालावधीत या ठिकाणचे महत्त्व मोठ्या प्रमाणात वाढेल. असंख्य कार्याची प्रचिती या ठिकाणी पोहोचणारे भक्त घेतील. असंख्य अशा अडचणीचे निवारण कार्य या ठिकाणी होईल. आता सध्या चालूच आहे, पण अजूनही यात अफाट वाढ होणार आहे. ह्या बी आपण गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. यासाठी या ठिकाणचे भक्त होणे गरजेचं आहे. हे भगवंताने सांगितलंय तुम्हाला. मी कधी सांगत नाही इथलं भक्त व्हा म्हणून, पण भगवंताने आज्ञेत तुम्हाला सांगितलंय, वचन दिलंय की ह्या ठिकाणचे भक्त होणे गरजेचं आहे. या ठिकाणातील स्थान महिमा वाढणार असून असंख्य अशा दिव्य गोष्टी दृष्टीस पडतील. भक्तांच्या <clears throat> भक्तास अवचित प्राप्ती होईल. तुम्हाला स्वप्नात सुद्धा नसणाऱ्या गोष्टी सुद्धा प्राप्त होतील, हे सुद्धा वर दिलेलं आहे भगवंतांनी. या ठिकाणी पूर्णता भाव समर्पित करणे हे भक्ताचे कर्तव्य आहे. भाव बी इथं समर्पित केलं पाहिजे. हे ठिकाण, हे स्थान महिमा जाणून आपण सगळ्या पद्धतीतलं भाव समर्पित करणं गरजेचं आहे. जो भक्त किंतु किंवा अस्थिरत किंवा द्वेषता ठेवील तो माझ्या प्राप्तीस वंचित राहील. ह्या क्षेत्रात जर तुम्ही चुकीच्या भावनेतनं बघत असेल, जाऊ दे की कसं व्हायचं तसं होऊ दे, माझं काय आहे, आलो न गेलो, त्याला कुठलाही फळ नाही. का तर भगवान स्वतः बघतील तुमचं वागणं, तुमच्या मनातलं भाव, तुम्ही कसं वागताय हे आम्हाला सुद्धा कळतं, पण आम्ही लक्ष देणार नाही आणि आयुष्यात देणार नाही. पण भगवान तुमच्यावर नियंत्रण आहे. ह्या गोष्टी मात्र भक्तांनी बघा. आज बघतोय आम्ही, अगदी भक्त येते ते अगदी व्ही आय पी टाईपमध्ये, माझ्यासारखा जगातच कोण नाही. यायचं, बसायचं, चर्चा करायची आणि जायचं.
ती भगवंत भक्ती ती कुठली वंचित राहील म्हणून सांगितलंय. नुसतं त्या गाड्यात फिरून काय उपयोग नाही. आपल्याला जे पाणी प्यायचं आहे पाण्याच्या जवळ विहिरीत पोचरायचा, हात वर सुद्धा जाऊन तिथलं पाणी येणार नाही. ह्याचा जरा लाभ घ्या आणि मूर्खासारखं वागू नका. इथं जरा व्यवस्थित माणसासारखं वागा. यायचं असेल तर सेवा करायला या, इथली मापं काढायला, आणि नुसतं काय तर उगं जगातलं काय तर तिसरंच काय करायला येऊ नका. हे सूचना आहे त्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.